तर आज आम्हाला जायचं आहे आमच्या घरी आणि तर माझ्यासाठी त्यांनी गोडधोड असा रसपोळीचं जेवण चालू आहे. तर माझ्या वहिनीने माझ्यासाठी आता रस आंब्याचं जेवण करू राहिली.
पुरणाच्या पोळ्या.
पुरणाच्या पोळ्या, आंबा रस. काय दाखवतो काय त्याच्यात?
या
बघते काय त्याच्यात.
रक्षाबंधनला देतो तुम्हाला काढून
तिथं तुम्हाला काढून पाहिलं का?
बाजरी.
तिखट नाही करीत सारा.
नाही, तिखट नको करू.
पांडे आणि पांड्याचा
पुरण कुठे शिजवेल?
हार्दिक पांड्या झाले, हार्दिक पांड्या.
बायची मामी.
काय बायची माय काय
पहिले नको येऊ.
तर टाकायचं त्याच्यात.
चालू आहे आता पूर्णाची तयारी.
धुवून घेतलेले आहे.
व्हिडिओ आले म्हटले मोठी बहीण मस्त बसेल अशी करायला काम.
ही माझी एक नंबर आहे.
कोणत्या कंपनीचा माहित नाही मला. हाय विवो.
थोडंच पुरण टाकते मी.
मिठाई खाओगे, मिठाई खाओगे तुम?
नाही ताई करणार आहे.
नाही, एक टाकून पाहते कशी.
माझ्यापेक्षा माझी बहीण चांगल्या पोळ्या करते.
नाही ग, थांब, मला बघू दे आधी.
हा हा हा, ओप्पो आहे.
चला, इथं बहिणी बहिणीची पैन लागली, कोण छान पोळ्या करतं.
ओप्पोचा.
तर आता मोठ्या
पोळ्या तूप टाका, काय वाहता का पुरण वगैरे पातळ असं.
ताईने आता पोळीचा उंडा घेतलाय हातामध्ये. मी 3 पोळ्या केल्या, आता मोठी ताई एक करून बघणार आहे, कारण ह्या गुळाच्या पुरणाच्या पोळ्या मी करत नाही कधी, मी साखरेचं पुरण करते. आणि तव्यावरची माझी पोळी छान फुगली आहे, म्हणजे मला पोळी
मिठाई खाओगे तुम? मिठाई खाओगे?
मस्त टम्म
मिठाई
छान येते.
फुगली.
खाओगे?
कशी फुगली?
टम्म फुगली मस्त.
टम्म फुगली. तेल लाव त्याला मस्त.
पहिले पैसे माझे मोबाईल पडत.
पोरगी पाय का बरं रडली? तर आता इथं आमचा मस्त स्वयंपाक चालू आहे. आणि बघा आता मोठी ताई करते पोळ्या. सहज म्हणून ताई बोलली का तू काय कर आणि मी काय करते, तर चाललं तर आमचं चेष्टा मस्करी, कोणाची पोळी चांगली आहे. पण असं काही नाही, मोठी बहीण पहिल्यांदा राहते तर मोठ्या बहिणीचीच पोळी छान असते. आणि आमची वहिनी पण करते, तसं काही नाही, पण आम्हीच तिला पोळ्या करून देत नव्हतो, आम्हीच बहिणी बहिणींनी पोळ्या केल्या होत्या. तर आता बघा, आता आमची झाली पोळ्यांची हाऊस, पण आम्हाला असं वाटलं आपण जसं शिकलो तसं आपल्या पोरीला पण शिकवलं पाहिजे. मग आमच्या आता मोठ्या ताईच्या पोरीला पोळ्या करायला बसवलं आणि तिने बघा अशा छान अशा मस्त पुरणाच्या पोळ्या केल्या. आणि बघा तिची खरंच पोळी इतकी छान अशी फुगली होती. अशा पोळ्या आमच्याही नाही आल्या, अशी पोळी तिची आलेली. तर आपण हुशार तर आपल्या मुली हुशार, आणि शिक्षणासोबत त्यांना स्वयंपाक पण आला पाहिजे. त्याच्यामुळे माझ्या ताईने तिला सगळं काही शिकवलेलं आहे. आणि ती तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये, तिला कोणती पण रेसिपी येते, ती काहीच असं नाही का तिला येत नाही, सगळ्या प्रकारच्या रेसिपी तिला येतात. आणि ती आता आहे 12वीला. तर वैष्णवी खूप गुणी मुलगी बघा, छान अशा मस्त पुरणाच्या पोळ्या केलेल्या आहे. आणि पोळ्या काही एवढ्या नव्हत्या करायच्या, फक्त 7-8 माणसांचा आमचा स्वयंपाक होता. पण तिची खूप इच्छा होती का मावशी मी पोळ्या करल, तर मग तिला आम्ही पोळ्या करायला बसवलं. मोठ्या ताईची पोर खूप हुशार आहे आणि तिचं सगळेजण आता मागवा कौतिक करत होते का बाई छान पोळी केली, छान पोळी केली. पण मुलींना कसं सांगू का, खूप लाडामध्ये आमची वैष्णवी वाढली आहे. आणि माझ्या बहिणीला लग्नानंतर ती 7 वर्षांनी झालेली आहे, त्याच्यामुळे ती खूपच लाडकी आहे. पण तरी पण तिला सगळ्या प्रकारच्या कामामध्ये ती हुशार आहे. कपडे, भांडे, स्वयंपाक सगळ्या याच्यात हुशार आहे. तर तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघू शकता ह्या पोळ्या सर्व आता तीच करते आहे. आणि आम्ही उठून गेलो, तिची मी व्हिडिओ काढत होते आणि तिलाच पोळ्यांना बसून दिलं. वरतून ती म्हणत होती का मी छान पोळ्या केल्या, मग आता सर्व पोळ्या माझ्याकडूनच करून घ्याल. तर खरंच बरोबर आहे, तीच सगळ्या पोळ्या करून राहिली आता. आणि रस नंतर मग बाकीचा अजून राहिलेले रस राहिलेला आहे अजून करायचा, भजे राहिलेले. तर चला ते कोण कोण करतं बघूया आपण. आणि माहेरची व्हिडिओ बघा कशी वाटलं माझं माहेर ते पण मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर माहेरी तुम्हाला माहिती मी जास्त काही येत नाही आणि आले तर मस्तपैकी आता 8 दिवस इथं राहून घेतलेलं आहे. आणि दादूचे पप्पा मला घ्यायला येणार आहे, तर मग ते पण केव्हा येतात ते पण नाही सांगू शकत, पण मग ते मला घ्यायला येणार आहे. तर इथं चालली आता आमची माधुरीची रस आंब्याची तयारी आणि आता शेवट आंबा रस करायचा बाकी राहिला आहे आणि वैष्णवी करणार आहे. तर चला प्रत्येकाला काम लावले ना, आता आमच्या जान्हवीची आता आंबा रस करायची वेळ आहे. आणि बघा ती आता मस्त रस दळून घेऊ राहिली. तर जानूने सर्व रस दळून घेतला. जानू 2 नंबरच्या बहिणीची मुलगी. आणि आता सगळा स्वयंपाक वगैरे झाला आहे, फक्त तळायचं बाकी राहिले म्हणजे गरम गरम भजे आणि कुरड्या पापड्या. तर आता भजे पण आमची वैष्णवीच करू राहिली. आमची वैष्णवी भजे पण खूप छान करते, तुम्ही बघू शकता. ती व्हिडिओसाठीच नाही असं म्हणजे व्हिडिओ दिसा म्हणूनच नाही स्वयंपाक करते, खरंच स्वयंपाक छान करते आणि सगळ्या काही वस्तू एकदम टेस्टी ती करते. आणि त्याच्यानंतर आता देवाला नैवेद्य दाखवायचा आणि सगळ्यांनी मग जेवण करायचं. देवाला नैवेद्य रोज राहतो माझ्या आईच्या घरी आणि पांडुरंगाची छान अशी मूर्ती, त्याच्यामुळे रोज माझ्या भावाला पहिले देवाला नैवेद्य वगैरे दाखवून मगच ते जेवण वगैरे करत असतात. तर चला कसं वाटलं व्हिडिओ, व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबर करा. इथेच व्हिडिओचे एंड करते. या सर्वांनी मस्तपैकी रसांबा खायला.